पायल ऑडिटोरियममध्ये जायला लागली. तितक्यात सिक्युरिटी गार्डने तिला बाहेर थांबवले आणि विचारले, मॅडम, तुम्ही पुन्हा आलात. आता मी तुम्हाला आत जाण्याची परमिशन देऊ शकत नाही. तुम्हाला आत जाण्याची परवानगी असेल तरच मी तुम्हाला आत जाऊ देईन. हे बघा, माझी मैत्रीण यावेळी इथे आली आहे. तिला आता माझी गरज आहे. मी तिला घेऊन इथून जाईल. प्लीज मला आत जाऊ द्या, प्लीज. पायल काळजीत म्हणाली. गार्ड पुन्हा म्हणाला, पहा मॅडम, मी असे कोणालाही आत जाऊ देऊ शकत नाही. हा माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. आणि तसेही तुमची फ्रेंड, जिला तुम्ही सकाळी इथून घेऊन गेला होता, ती काही वेळापूर्वी इथे आली होती, पण मी तिला आत जाऊ दिले नाही, कारण तिचे एंट्री कार्ड कॅन्सल झाले होते. त्यामुळे ती लगेच इथून निघून गेली. सिक्युरिटी गार्डने सिक्युरिटी गार्डचे बोलणे ऐकून पायल अस्वस्थ झाली आणि मागे फिरली आणि मनात म्हणाली, मधू इथे नाही तर मग कुठे गेली असेल? पायलने क्षणभर विचार केला आणि वळून गार्डला म्हणाली, भाऊ, मधू इथे आली आणि ती आत नाही याची खात्री आहे का? तुम्ही तिला ओळखण्यात काही चूक केली नाही ना? चुकायचा प्रश्नच नाही मॅडम, कारण तुम्ही तिला सकाळी इथून घेऊन गेलात. त्यानंतर आरव सरांनी स्वतः मला फोन केला आणि सांगितले की मधू मॅडमला पुन्हा या ऑडिटोरियममध्ये येऊ देऊ नये. गार्डच्या तोंडून आरवचे नाव ऐकताच पायलने रागाने तिची मूठ घट्ट पकडली आणि तिथून निघू लागली. तिने लगेच आरवला फोन केला. गाडी चालवत असलेल्या आरवला पायलचा कॉल येताच त्याने लगेच गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, पायल, तू माझ्यापासून पळून कुठेही जाऊ शकत नाहीस, कुठेही नाही. पायल पाठ फिरवून वळून पायल पाठ फिरवून पळून जायला कधीच शिकली नाही. मिस्टर आरव राठोड, त्यामुळे काळजी करू नका, मी कुठेही जाणार नाही. लवकरच आपण पुन्हा एकदा भेटू. पण त्याआधी मला माझ्या फ्रेंडला, मधूला शोधायचे आहे. तुमच्यामुळे ती कुठे गेली ते मला माहीत नाही. तिला काही झाले तर भोलेबाला भोलेबाबांची शपथ, मी तुम्हाला मारून टाकेल, पायल रागाने म्हणाली. आरव हसत हसत म्हणाला, मिस पायल, आरव राठोडला मारणे तुझ्यासारख्या मेणाच्या बाहुलीचे काम नाही, कारण मी खूप मजबूत जीव आहे, समजले तुला? त्यामुळे तासाभरात यशोदा निवास गाठून उद्याच्या रिहर्सलची तयारी करणे अधिक योग्य ठरेल, कारण उद्या तुला ठीक बारा वाजता रिहर्सल सुरू करायची आहे. आणि राहिली गोष्ट मधूची, ती सध्या यशराज बॅनरच्या कार्यालयाबाहेर बसून तुझ्या निर्णयाची वाट पाहत आहे. तुझा एक निर्णय तिचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो किंवा वाचवूही शकतो. आरवने हे सांगताच पायलने रागाने आरवचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि यशराज बॅनरच्या कार्यालयाकडे पायीच धावत निघाली.
काही वेळातच ती ऑफिसमध्ये पोचली, पण तिने आत जाण्याआधीच तिला बाहेर मधू एका बेंचवर बसून ऑफिसकडे टक लावून पाहत असलेली दिसली. पायल धावत आली आणि तिच्याजवळ बसली आणि मधूला धरून तिने विचारले, वेडी झाली आहेस का? असे कुणी करते का? काळजीत होती तर माझ्याशी बोलली असती, रुद्र सरांशी बोलली असती. तुला असे न कळवता सरांच्या घरून इथे येण्याची काय गरज होती? आम्ही दोघेही तुझ्यासाठी किती काळजीत होतो हे तुला माहीत आहे का? मधूने उत्तर दिले नाही. ती अजूनही स्टुडिओकडे एकटक पाहत होती. पायल तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, मधू, एक नाटक गेले म्हणून सगळं संपणार नाही. हे जीवन आणि हे जग दोन्ही खूप मोठे आहे. एक नाटक गेलं तर दुसरे मिळेल. स्वतःवर विश्वास ठेव, लवकरच सर्व काही ठीक होईल. पायल, तुला जे समोर दिसणारे ऑफिस आहे ना, एके दिवशी मला त्या ऑफिसमधून फोन येईल आणि मला सांगण्यात येईल की यशराज बॅनरने बनवलेल्या बनवल्या जाणाऱ्या चित्रपटासाठी मला सिलेक्ट केले आहे. फक्त हे स्वप्न डोळ्यात घेऊन मी माझे कुटुंब आणि सर्व काही मागे टाकून या शहरात आले. पण आता हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कधीच नाही. मधू ऑफिसकडे बघत म्हणाली. तिचे बोलणे ऐकून पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने मधूच्या चेहऱ्याला हात लावला आणि स्वतःकडे वळवलं आणि रडत रडत म्हणाली, मधू, असं का म्हणतेस? तुझं स्वप्न एक दिवस नक्की पूर्ण होईल. एक दिवस तुला आदित्य चोप्राची फिल्म नक्की मिळेल. मधूच्या डोळ्यांतूनही अश्रू वाहू लागले. तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, जर मी हे नाटक आरव सरांसोबत लाईव्ह करू शकले असते तर या ऑफिसचे दरवाजे माझ्यासाठी आपोआप उघडले असते. पण आता हे ऑफिस तर सोड, फिल्म इंडस्ट्रीतील कोणत्याही ऑफिसचे दरवाजे कधीही माझ्यासाठी उघडणार नाहीत. तू वेडी आहेस का? आरव राठोडच्या म्हणण्यानुसार जग चालत नाही मधू. त्याने तुला त्याच्या नाटकातून बाहेर केले आहे, चित्रपटसृष्टीतून नाही. समजले तुला? तेव्हा तुझा मूर्खपणा थांबव आणि चल घरी जाऊया. असं म्हणत पायलने मधूचा हात धरला आणि तिला घेऊन जाऊ लागली. पण मधू तिथून हलली नाही. पायलने मागे वळून बघितले तर मधू अजूनही त्याच ऑफिसकडे बघत होती. पायलने पुन्हा काही बोलायचा प्रयत्न केला, पण ती काहीतरी बोलेल त्यापूर्वी मधू म्हणाली, सिंटाने माझे कार्ड रद्द केले आहे पायल. मधूने हे बोलताच पायलचे डोळे विस्फारले. मधूने रडलेल्या डोळ्यांनी पायलकडे बघितल्यावर पायलने तिच्याजवळ बसून तिला मिठी मारली. रडत रडत मधूने पुन्हा पायलकडे बघितले आणि म्हणाली, आज नंतर मला या इंडस्ट्रीत कुणी काम देणार नाही. माझ्यावर पाच वर्षांची बंदी घालण्यात आली आहे आणि तुला कारण माहीत आहे का?
तिच्या प्रश्नावर पायल आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. मधू रडत रडत म्हणाली, मला सांगण्यात आले की मी आरव सरांच्या स्टुडिओमध्ये रिहर्सल दरम्यान दारू पिते आणि तिथे काम करणाऱ्या कामगारांवर हात उगारते. एक दोन नाही तर आरव सरांच्या स्टाफमधल्या अकरा जणांनी आज माझ्याविरुद्ध सिंटामध्ये तक्रार केली आहे. इतकंच नाही तर मी स्टुडिओमध्ये ड्रग्ज घेते असंही म्हटलं आहे. याचे पुरावेही त्यांना देण्यात आले आहेत. पायलने लगेच मधूला मिठी मारली. मधू ढसाढसा रडू लागली. तिला असे रडताना पाहून पायलच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मधूने पायलला घट्ट पकडले आणि म्हणाली, सर्व काही संपले पायल, सर्व काही. माझ्या सर्व स्वप्नांचा चुराडा झाला. माझी मेहनत वाया गेली. पायल रडत काहीतरी बोलणार होती तेव्हा तिची नजर रस्त्याच्या पलीकडे गाडीत बसलेल्या आरववर पडली, जो चष्मा लावून तिच्याकडे बघत होता. आरवला पाहताच पायलचा चेहरा रागाने लाल झाला. तेवढ्यात रुद्र तिथे आला. पायल लगेच रुद्रला म्हणाली, सर तुम्ही मधूची काळजी घ्या, मी पाणी आणते तिच्यासाठी. रुद्रने लगेच होकारार्थी मान हलवली, कारण त्यानेही आरवला पाहिले होते. पायलने मधूला रुद्रकडे सोपवले आणि रागाने आरवच्या दिशेने जाऊ लागली. पायलला तिच्या त्याच्या दिशेने येताना पाहून आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. पायल त्याच्या जवळ येताच ती म्हणाली, जगातील सर्वात वाईट व्यक्तीच्या पतनाची मर्यादा जिथे संपते तिथून तुमच्या पतनाची व्याप्ती सुरू होते. मी कधीच विचार केला नव्हता, ज्या व्यक्तीसाठी मी इतकी वेडी आहे की रात्री डोळे मिटूनही त्याचे नाव घेतल्याशिवाय माझी झोप पूर्ण होत नाही, तो माझ्या स्वप्नांचा राजकुमार नसून निष्पाप लोकांचे रक्त पिणारा पिशाच आहे. त्यांच्या जीवाशी खेळतो. आरव हसत हसत म्हणाला, स्तुतीसाठी धन्यवाद. आता ये आणि गाडीत बस आणि घरी जाऊन संवाद लक्षात ठेव, कारण उद्यापासून तुला माझ्या नाटकाची रिहर्सल सुरू करायची आहे. तुमचा असभ्य तुमच्या असभ्य वागण्यानंतरही तुम्हाला असं वाटतं की मी तुमच्यासोबत काम करेन? पायलने रागाने विचारलं. तिचा हा प्रश्न ऐकून आरवने डोळ्यांवरून चष्मा काढला आणि गाडीतून बाहेर आला आणि म्हणाला, मिस पायल, माझी आज्ञा पाळण्याशिवाय तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही, कारण ही तर फक्त सुरुवात आहे. जर तू माझी नैना होण्यास नकार दिला तर उद्या सकाळी तू तुरुंगाच्या आत असशील आणि तुझी ही फ्रेंड जी तिथे बसून तिच्या नशिबाला कोसत आहे, तिची तुटलेली स्वप्ने आणि तुटलेले हृदय घेऊन ती उद्या या शहराबाहेर जाताना दिसेल. ती कुठल्याही ती कुठल्याही ज्या रस्त्यावर पाय ठेवेल तो रस्ता तुझ्यामुळे तिच्यासाठी कायमचा बंद होईल. म्हणूनच मी तुला शेवटच्या वेळी समजावून सांगत आहे, तुझ्या जिवलग फ्रेंडच्या नाशाचे कारण बनू नकोस आणि शांतपणे माझ्याबरोबर चल. असे म्हणत आरवने पायलचा हात धरला आणि तिला गाडीत बसवायला सुरुवात केली. पायलने रागाने हात झटकला.
आणि म्हणाली, मी तुमच्यासोबत कधीच काम करणार नाही, तुम्हाला समजलं का? पायलच्या या कृतीमुळे आरवचा राग आणखी वाढला. तो पायलला काहीतरी बोलणार होता तेवढ्यात पायल रागाने म्हणाली, एका मेणाच्या बाहुलीत मोठ्यात मोठा महल जाळून राख करण्याची ताकद असते सर, तेव्हा मला कमकुवत समजण्याची चूक करू नका, कारण मी माझ्यावर आले तर तुमचे नामोनिशान मिटवेल. आरव हसत हसत म्हणाला, बस फक्त तुझ्या या तेवरमुळेच मी तुला माझी नैना बनवण्याचा निर्णय घेतला आहे. बस या तेवरबरोबर उद्या तुला रिहर्सल हॉलमध्ये येऊन रिहर्सल करायची आहे. त्यानंतर तुझ्या आणि तुझ्या फ्रेंडच्या आयुष्यात सर्व काही पूर्वीसारखे होईल. पायल काही क्षण आरवकडे पाहत राहिली आणि मग मधूकडे जाऊ लागली. पायल. आरवने पायलला हाक मारली. आरवचा आवाज ऐकून तिची पावले थांबली. आरवने गाडीतून पाण्याची बाटली काढली आणि पायलच्या दिशेने जाऊ लागला. तो पायलसमोर उभा राहिल्यावर पायल त्याच्याकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहू लागली. आरवने पायलचा हात धरला आणि पाण्याची बाटली तिच्या हातात दिली आणि म्हणाला, तू तुझ्या फ्रेंडसाठी हे आणायला आली होतीस ना पाणी? पायल पुन्हा त्याच्याकडे टक लावून पाहत बाटली घेऊन मधूकडे जाऊ लागली. पण आरवने तिचे मनगट धरले आणि म्हणाला, रात्री बारा वाजण्यापूर्वी घरी ये, नाहीतर तुझ्या फ्रेंडला याचा फटका सहन करावा लागेल, कारण मी आता तिच्यासाठी फिल्म इंडस्ट्रीचे दरवाजे बंद केले आहेत. जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी तिच्यासोबत आणखी काय करेन याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. लक्षात ठेव, रात्री बारा. मी नाही येणार. तुम्ही ऐकलं? मी नाही येणार. असे म्हणत पायलने आरवचा हात सोडला आणि मधूच्या दिशेने धावली. तिला धावताना पाहून आरव चष्मा लावत म्हणाला, तू येशील पायल, तू नक्की येशील, कारण तुझ्याकडे येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आरव त्याच्या गाडीकडे निघाला आणि तिथून निघून गेला. पायल धावतच मधूकडे आली आणि तिला प्यायला पाणी देत म्हणाली, मधू हे पाणी पी. पाण्याची बाटली बाजूला करत मधू म्हणाली, मला पाणी प्यायचे नाही आणि आता या शहरात राहायचे नाही. या शहरात माझ्यासाठी काहीच उरले नाही, काहीच नाही, सर्व काही संपले आहे. मधूला समजावून सांगताना रुद्र म्हणाला, मधू, जर फिल्म इंडस्ट्रीचे दरवाजे बंद असतील तर ते पुन्हा उघडता येतील. तू तुझ्या टॅलेंटच्या जोरावर लोकांना ते दार उघडण्यास भाग पाडू शकते. म्हणून हिंमत ठेव, लवकरच सर्व काही ठीक होईल. काही ठीक होणार नाही रुद्र सर, कारण आरव राठोड कधीच काही बरोबर होऊ देणार नाही. का माहीत आहे? मधूने रडत रडत विचारले आणि पायल रुद्र एकमेकांकडे पाहू लागले. मधू रडत म्हणाली, पायलमुळे. मधूने हे सांगताच पायलने नजर खाली केली. रुद्रने मधूचे दोन्ही खांदे धरले आणि काहीतरी बोलणारच होता तेवढ्यात मधू पायलकडे बघत म्हणाली, आरव सरांचं माझ्याशी नाही तर पायलशी आरव सर माझ्याशी नाही तर पायलशी त्यांचे वैर निभावत आहेत आणि त्याची शिक्षा मला भोगावी लागत आहे. जर तिने त्यांच्याशी गैरवर्तन केले नसते तर आज माझ्यासोबत हे सर्व घडले नसते. माझी सर्व स्वप्ने, माझे करिअर उद्ध्वस्त झाले, कारण तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस पायल. मधूचे बोलणे ऐकून पायल डोळे मिटून रडू लागली. मधू, तू काय बोलते? तू पायलला असे दोष देऊ शकत नाहीस. आरव सरांनी तुला कधी सांगितले की त्यांनी पायलमुळे तुला त्यांच्या नाटकातून काढून टाकले आहे? हे तुलाही माहीत आहे आणि मलाही की आरव सरांना सर्व काही परफेक्ट हवे असते आणि तू त्यांची नैना बनू शकली नाहीस म्हणून त्यांनी तुझ्याऐवजी दुसरी मुलगी घेतली आहे. त्यात पायलचा काय दोष? तू अशी पायलला दोष देऊ शकत नाहीस, हे चुकीचे आहे मधू. मधू रडताना हसली आणि म्हणाली, जर मी चुकीची आहे रुद्र, तर माझ्यासाठी फिल्म इंडस्ट्रीचे सर्व दरवाजे का बंद झाले? रुद्र मधूच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकला नाही आणि पायलही काही बोलू शकली नाही. मधूने पायलकडे पाहिले आणि म्हणाली, मी चुकीची नाही पायल. आज माझ्यासोबत जे काही घडलं त्याचे कारण फक्त तूच आहेस. तू माझ्या आयुष्यात नसती तर आज आरव सर अशी माझी स्वप्ने तोडू शकले नसते. पायल, तुझ्यामुळेच माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मी तुला साथ दिली आणि बदल्यात तू माझ्या डोळ्यातली सगळी स्वप्न हिरावून घेतलीस. पायल डोकं झुकवून रडत होती आणि रुद्राला इच्छा असूनही काही बोलता येत नव्हतं. मधूने रागाने रडत पायलचे दोन्ही हात धरले आणि म्हणाली, पायल, डोकं का झुकवते? माझ्यासोबत जे काही झाले त्याला तू जबाबदार नसशील तर एकदा माझ्याकडे बघ आणि मी जे काय बोलते ते चुकीचे आहे सांग. पायल काहीच बोलली नाही. तेव्हा मधू म्हणाली, तुला राजदीप आठवतो ना? राजदीपचे नाव ऐकताच पायलने लगेच मधूकडे पाहिले. तिचे रडणे अचानक बंद झालं. रुद्रही पायलकडे पाहू लागला. मला खात्री आहे की तू अजूनही त्याला विसरली नाही. तुझ्या भूतकाळातील ते काळे पान जे फक्त माझ्यामुळेच भूतकाळात कायमचे गाडले गेले. जर मी त्यावेळी तुला साथ दिली नसती तर आज तू त्या नको असलेल्या नात्यात अडकवून तिळतिळ मरत असती. मधूने हे बोलताच पायलने पुन्हा डोळे मिटले. मधूचे बोलणे ऐकून पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि मधूच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाली, मधू, मला मान्य आहे आज तुझ्यासोबत जे काही होत आहे त्यासाठी मी जबाबदार आहे. पण मला हेही माहीत आहे की आज जर मी श्वास घेत आहे तर ते फक्त तुझ्यामुळेच. तू मला साथ नसती दिली तर मी राजदीपपासून कधीच सुटका करून घेऊ शकले नसते. तुझे माझ्यावर इतके उपकार आहेत की तुझ्यासाठी मी जीव दिला तरी मी तुझ्या उपकारांची परतफेड करू शकणार नाही. म्हणून काळजी करू नकोस. आता तुझ्यासोबत काहीही चुकीचे होणार नाही.
नाही तुझ्या हातून हे नाटक जाणार आणि नाही तुझे करिअर बर्बाद होणार. ज्या मुलीला आरव सरांनी तुझ्या जागी रिप्लेस केले आहे ती जर हे नाटक करायला राजी नसेल तर तुझ्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरणार नाही. ते स्वतः तुझ्याकडे येतील तुला पुन्हा त्यांच्या नाटकात घ्यायला. मग सगळं ठीक होईल. पायल, तुला माहीत आहे का आरव सरांनी मधूच्या जागी कुठल्या मुलीला रिप्लेस केलंय? रुद्रच्या प्रश्नाचे उत्तर द्यायची हिंमत पायलला नव्हती. मधूने पायलकडे पाहिलं आणि म्हणाली, तुझं गप्प राहणं स्पष्ट सांगते पायल की तू त्या मुलीला ओळखतेस. पायल, सांग, कोण आहे ती मुलगी? ती आपल्याला मदत करेल का? बोल पायल. पायल तिला खरं सांगणारच होती तेव्हा मधूचा फोन वाजू लागला. मधूने तिच्या आईचा नंबर पाहिल्याबरोबर तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, आई, तू मला कॉल केलास हे चांगले झाले. आज मला तुझी खूप आठवण येत आहे. मधूची आई रडत म्हणाली, मधू, ते तुझे पप्पा. पप्पा? काय झालं पप्पांना? आई? मधूने घाबरून उठून विचारलं. ते ऐकून रुद्र आणि पायलही अस्वस्थ झाले. मधूची आई रडत म्हणाली, मधू, तुझ्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आहे. ते ऐकून मधूच्या हातातून फोन पडला आणि ती जमिनीवर बसली. मधू, पायलने तिला आवाज देत पकडले. रुद्रने लगेच मधूचा फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो आंटी, काय झालं? काका ठीक आहे ना? मधूच्या आईने रुद्रचा आवाज ओळखला आणि रडत म्हणाली, रुद्र, त्यांची प्रकृती ठीक नाही. डॉक्टरांनी सांगितले आहे की त्यांच्यावर हृदयाची शस्त्र शस्त्रक्रिया करावी लागेल, ज्यासाठी पन्नास लाख रुपये खर्च येणार. पन्नास लाख? रुद्रने आश्चर्याने विचारले. मधूची आई पुढे काही बोलू शकली असती त्याआधीच पन्नास लाख रुपये ऐकून मधूने रुद्रच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि आईला म्हणाली, आई, काळजी करू नकोस, मी लगेच पैसे घेऊन येते. मधूची आई पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, बेटा, पन्नास लाख रुपये फक्त शस्त्रक्रियेसाठी खर्च होतील. तुझ्या वडिलांना कमीत कमी एक महिना हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल आणि त्यासाठी दररोज पन्नास हजार रुपये खर्च येईल, म्हणजे आणखी पंधरा लाख रुपये लागतील आणि तुझ्या वडिलांच्या खात्यात फक्त नऊ लाख रुपये आहेत. आई, काळजी करू नकोस, मी काहीतरी करून पैशाची व्यवस्था करेन. तू डॉक्टरांना सांग की शस्त्रक्रियेची तयारी करा, मी पैसे घेऊन येते. एवढे बोलून मधूने कॉल कट केला आणि फोनवर तिचे खाते तपासू लागली. तिच्या खात्यात अवघे दोन लाख रुपये होते. मधू अस्वस्थ होऊन बाकावर बसली. पायलने लगेच तिच्या हातातून मधूचा फोन घेतला आणि चेक करायला सुरुवात केली. मधूच्या खात्यातील शिल्लक पाहून तिलाही काळजी वाटू लागली. रुद्रनेही मधूचा फोन पाहिला आणि म्हणाला, माझ्याकडे जवळपास दहा लाख रुपये असतील. मी ते तुझ्या खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करतो. सर, एवढ्या कमी पैशात माझ्या वडिलांचा जीव वाचणार नाही.
मला काहीही करून लवकरात लवकर किमान पन्नास लाखांची व्यवस्था करावी लागेल, मधू रडत म्हणाली. हे सगळं ऐकून पायल काळजीत उभी राहिली आणि मधूचा विचार करत होती. रुद्र मधूजवळ बसला आणि मधूला धीर देत म्हणाला, मधू, सध्या आपल्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे घेऊन तू हॉस्पिटलला जा, कारण तुझी आई सध्या हॉस्पिटलमध्ये एकटी आहे, त्यांना तुझी गरज आहे. तू हे सर्व पैसे तुझ्या आईच्या खात्यात ट्रान्सफर कर आणि लवकरात लवकर दिल्लीला जा. दोन तासांनी दिल्लीला जाण्यासाठी फ्लाईट आहे, मी तिकीट बुक करतो, तू दिल्लीला जायची तयारी कर. मधूने काही क्षण विचार केला आणि मग तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, तुम्ही बरोबर आहात सर, मला आधी हॉस्पिटलमध्ये माझ्या आईकडे जावे लागेल. मधूने हे सांगताच रुद्रने दिल्लीचे तिकीट बुक करायला सुरुवात केली आणि म्हणाला, तुझे सामान आधीच पॅक आहे, आपण तुझे सामान माझ्या घरातून घेऊ आणि थेट विमानतळावर जाऊ. हो, असं म्हणत मधू रुद्रसोबत गेली, पण पायल अजूनही चिंतेत तिथेच उभी होती. रुद्रने थांबून पायलला विचारले, पायल, तू का तिथे थांबलीस? चल, मधूला यावेळी तुझी गरज आहे. मी तुझे तिकीट पण बुक केले आहे, चल जाऊया. तुम्ही जा रुद्र सर, मी नाही येऊ शकणार तुमच्यासोबत. पायलने हे बोलताच मधूला जणू तिच्या हृदयाचे कोणीतरी हजारो तुकडे केल्यासारखे वाटले. रुद्रलाही आश्चर्य वाटलं. तो पायलकडे आला आणि म्हणाला, पायल, मधू तुला जे बोलली ते रागातच तिच्या तोंडून बाहेर पडले, नाहीतर ती तुझ्यावर खूप प्रेम करते हे तुला माहीत आहे. पायलने रुद्रच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही आणि ती मधूकडे आली. तिने मधूच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, मधू, काळजी करू नकोस, भोले बाबा तुझ्या वडिलांना काही होऊ देणार नाही. त्यांच्यावर शस्त्रक्रिया होईल आणि ते पूर्णपणे बरे होतील. मधूने पायलचा हात तिच्या चेहऱ्यावरून काढून तिला विचारले, तू माझ्यासोबत दिल्लीला येत आहेस की नाही पायल? पायल मधूकडे पाहू लागली आणि मधू तिच्याकडे. पायल काही वेळ काही बोलली नाही तेव्हा मधू रागाने म्हणाली, मला कधी वाटलं नव्हतं की तू अशी निघशील पायल. प्रत्येक वाईट प्रसंगी मी तुझ्या पाठीशी उभी राहिले आणि माझ्या वाईट काळात तू मला सोडून दिले. पायल, ही गोष्ट मी आयुष्यभर विसरणार नाही, कधीच नाही विसरणार. असे बोलून मधू रागाने तिथून निघून गेली. रुद्रसुद्धा तिच्या मागे गेला, पण पायल जवळ येताच त्याची पावले थांबली. त्याने पायलकडे बघितल्यावर पायल म्हणाली, सर, मधूसोबत राहा आणि तिची काळजी घ्या. रुद्र रागाने तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल धावतच रस्त्याच्या कडेला आली आणि ऑटोची वाट पाहू लागली. जेव्हा ऑटो आला नाही तेव्हा ती पायी पुढे निघाली आणि म्हणाली, तू खूप प्रयत्न करशील मधू, पण एवढ्या मोठ्या रकमेची तू इतक्या लवकरात लवकर व्यवस्था करू शकणार नाहीस आणि मी तुझ्या वडिलांना फक्त पैशासाठी तुझ्यापासून दूर जाऊ देणार नाही.
तू माझ्यासाठी खूप काही केलेस, पण आता माझी पाळी आहे. यावेळी एकच व्यक्ती इतका पैसा देऊ शकतो आणि तो म्हणजे आरव राठोड. इकडे आरव त्याच्या खोलीत बसून दारू पित होता. तो वाईनच्या ग्लासकडे बघत म्हणाला, पायल, तू नक्की येशील हे मला माहीत होतं, पण तुला या नाटकात काम करायला पटवणं इतकं अवघड जाईल हे मला माहीत नव्हतं. मला वाटलं की तुझ्यासारख्या मुलींसाठी पैसा हा त्यांचा देव आहे, पण तू मला चुकीचे सिद्ध केलेस. तुझ्यासाठी पैशापेक्षा मैत्री जास्त महत्त्वाची आहे. आरव आला आणि खिडकीजवळ त्याचा ग्लास घेऊन उभा राहिला आणि बाहेरचा पाऊस बघू लागला. तो पुन्हा मनात म्हणाला, मी जे काही करतोय पायल तुझ्यासोबत, मला माहीत आहे की ते चुकीचे आहे, परंतु खरंच माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. माझ्याकडे असता तर मी तुला तयार करण्यासाठी मधूचा वापर कधीच केला नसता. एकदा तू या नाटकासाठी हो बोल, मग तुझ्या आयुष्यात आपोआप सर्व काही ठीक होईल. ती खूप चांगली अभिनेत्री आहे, पण तरीही ती माझी नैना होऊ शकत नाही, कारण तिच्या काही उणीवा आहेत ज्या नैनाच्या पात्राला सूट होत नाहीत. पण तू नैनाच्या पात्राला प्रत्येक प्रकारे साजेशी आहेस. तुझ्याशिवाय नैनाचे पात्र कुणीही जगू शकणार नाही. म्हणूनच मला तुला खूप दुखवावे लागत आहे. आरव मनातल्या मनात इतकं बोलला होता की तेव्हाच त्याची नजर पावसात भिजून थोडं लंगडत घराकडे येणाऱ्या पायलवर पडली. पायलची नजरही आरववर पडली आणि तिची पावले थांबली. दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. जेव्हा आरवने तिला असे पाहिले तेव्हा त्याला ते चांगले वाटले नाही आणि तो मनात म्हणाला, I am sorry Payal, I am really sorry. तुझ्यासारख्या प्रबळ इच्छाशक्तीच्या मुलीला मी माझ्यापुढे झुकायला भाग पाडत आहे, याचे मला खरोखरच वाईट वाटते. पायल आरवकडे बघत पुढे येत होती तेव्हा तिला ठेस लागली आणि ती जमिनीवर पडली. आरव धावत त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पायऱ्यांवरून दिवाणखान्यात पोहोचला. त्याने तिला त्याच्या घराच्या बाहेर उठताना पाहिले. आरव धावत पायलकडे आला आणि तिला पकडून विचारले, पायल, पायल तू ठीक आहेस ना? मी तुमच्या नाटकात काम करायला तयार आहे, पायल आरवकडे बघत म्हणाली. पायलने हे बोलताच आरवचा चेहरा उजळला, पण पायलच्या डोळ्यांसमोर अंधार दिसू लागला आणि ती बेशुद्ध होऊ लागली. पण आरवने तिला पकडले आणि उचलून घरात आणले. त्याने पायलला सोफ्यावर झोपायला लावले आणि तिच्या तळ हातावर मसाज करताना म्हणाला, पायल प्लीज डोळे उघड प्लीज. आरवने दोन तीन मिनिटे तळ हातावर मसाज केल्यावर पायलला शुद्धीवर येऊ लागली. तिला शुद्धीवर आल्याचे पाहून आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. आरवला समोर पाहून पायल लगेच उठून बसली. आरवही उठून तिच्यापासून दूर उभा राहिला. आरवकडे न बघता पायल म्हणाली, तुम्ही ऐकलं ना, मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. मला माहीत आहे पायल, मी तुझ्या नजरेत खूप वाईट माणूस आहे. पण आरवचे बोलणे पूर्ण झाले नव्हते तेव्हा पायल पुन्हा बोलली, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, पण त्या बदल्यात तुम्हाला मला काहीतरी द्यावे लागेल. आरव लगेच म्हणाला, ठीक आहे पायल, मी लगेचच कॉल करून मधुला तिची शिंटा मेंबरशिप मेंबरशिप आणि तिचे घर परत परत मिळवून देईन आणि सकाळी अकरा वाजेपर्यंत तिला मोठ्या बॅनरचा चित्रपटही मिळेल. हे सगळं मधुला मिळेल, पण मला काय मिळणार? पायलने आरवकडे बघत विचारले. आरव स्तब्ध झाला. पायल वळली आणि आरवकडे पाठ करून म्हणाली, मी तुमच्या इतक्या मोठ्या नाटकात काम करणार आहे ज्यातून तुम्ही करोडो रुपये कमवणार आहे. मला पण काहीतरी मिळायला हवं. आरवच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले आणि म्हणाला, पुन्हा एकदा तू मला बरोबर सिद्ध केलेस पायल. मी तुझ्याबद्दल बरोबर होतो. सांग तुला काय हवंय? पन्नास लाख रुपये. पायल आरवकडे बघत म्हणाली. पन्नास लाखांची रक्कम ऐकून आरवच्या चेहऱ्यावरचे हावभाव अजिबात बदलले नाहीत. तो फक्त पायलचे हावभाव पाहत होता. काही वेळ आरव काहीच बोलला नाही. तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, तुम्ही नीट ऐकलं नाही असे वाटते. मी तुमच्या नाटकात काम करायला तयार आहे, पण त्या बदल्यात तुम्हाला मला पन्नास लाख रुपये द्यावे लागतील. दिले, आरव गर्विष्ठपणे म्हणाला. पायलच्या चेहऱ्यावर चमक दिसत होती. आरव पायलकडे ती तिच्या जवळ आला आणि म्हणाला, पायल, मला खूप आनंद होईल जेव्हा मी आजीला हे सांगेल की एक एका दोन कवडीच्या मुलीला आरव राठोड त्याच्या नाटकातून ब्रेक देत आहे. त्या बदल्यात ती त्याच्याकडे पन्नास लाखांची मागणी करत आहे. तुझ्या चांगुलपणाचे भूत आजीच्या डोक्यावरून क्षणात नाहीसे होईल. तू काय आहे हे तिला चांगले समजेल आणि माझ्यासाठी यापेक्षा चांगले काहीही असू शकत नाही. तुम्हाला माझ्या खात्यात पैसे आत्ताच यावेळी ट्रान्सफर करावे लागतील. त्या बदल्यात तुम्ही म्हणाल त्या पेपरवर मी सही करायला तयार आहे. पायलने असे म्हणताच आरवने रागाने मूठ घट्ट पकडली. पायल त्याला पुन्हा काहीतरी बोलणार होती तेवढ्यात आरव घाईघाईने त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. त्याला रागाने वर जाताना पाहून पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती मनात म्हणाली, तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं याने मला काही फरक पडत नाही, पण हे सगळं कळल्यावर आजी माझ्याबद्दल काय विचार करतील? कदाचित यामुळे मला फरक पडेल. I am sorry आजी, पण या क्षणी माझी गरज मला हे सगळं करायला भाग पाडत आहे. नाहीतर मी मेले असते, पण मी आरव सरांसोबत कधीच काम केले नसते, कारण मी आरव सरांचा तिरस्कार करते. तेवढ्यात तिची नजर आरववर पडली, जो हातात फाईल घेऊन पायलकडे टक लावून पाहत येत होता. आरवने पायलच्या समोरच्या टेबलावर फाईल फेकली आणि म्हणाला, काळजीपूर्वक वाच आणि सही कर. पैसे तुझ्या खात्यात ट्रान्सफर केले जातील. पायलने आरवकडे न बघता सोफ्यावर बसून टेबलावर ठेवलेली फाईल उचलली. आरव हाताची घडी घालून तिच्याकडेच पाहू लागला.
पायलने फाईल उघडली आणि न वाचता सही करायला सुरुवात केली. थांब पायल, आधी हे पेपर एकदा नीट वाच. त्यात काही असे लिहिले असण्याची शक्यता आहे ज्यावर तुला आक्षेप असेल, आरव म्हणाला. आरवकडे न बघता पायल म्हणाली, मला पन्नास लाख रुपये मिळत आहेत, त्यामुळे या पेपर्समध्ये काय लिहिले आहे याची मला पर्वा नाही. आणि तसेही मी ते वाचले तरी माझ्याकडे सही करण्याशिवाय पर्याय नाही. आरव तिच्याकडे एकटक पाहू लागला आणि पायल पान उलटून त्या कागदांवर सही करू लागली. आरव मनात म्हणाला, पायल, तुझ्या आयुष्यात पैसा इतका महत्त्वाचा आहे असे मला कधीच वाटले नाही. मला वाटले की तू इथे मधूसाठी इथे आली आहेस, पण पन्नास लाख रुपये मागून तू माझ्या नजरेतून इतकी पडली आहेस की आज देवानेही येऊन सांगितले की तुझी चूक नाही तरी मी कधीच विश्वास ठेवणार नाही. आज या क्षणानंतर माझ्या मनात तुझ्याबद्दलचा द्वेष अधिकच वाढला आहे. पण तरीही उद्यापासून मला तुझ्यासोबत स्टेजवर रोमॅन्स करावा लागेल. एकदा हे नाटक संपलं की त्यानंतर मी आयुष्यात पुन्हा तुझा चेहरा पाहणार नाही, कधीच नाही. तेवढ्यात पायलने कागदपत्रांवर सही केली आणि आरवला दिली आणि विचारले, माझे पैसे? आरव तिच्याकडे तिरस्काराने पाहू लागला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.